हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळच्या कामांची आपली गडबड तर रोजचीच असते. तर आता जीविका गेलेली होती स्कूलला, तिचं आवरून दिलं, त्यानंतर मग नाश्ता वगैरे केला आणि मग आपली जी क्लिनिंगची कामे असतात ना तर ती करायला घेतली. तर आता ही जी क्लिनिंगची कामे असतात ना बघा, तर ती रोजचीच असतात, ही काही आपल्याला चुकत नाहीत. मुलं एकदा घरातून बाहेर गेली की आपली जी क्लिनिंगची कामे आहेत ना तर ती चालू होतात. तर आता पाच सहा दिवस झालं होतं बेडशीट चेंज केलेली नव्हती, म्हणून मग म्हटलं चला करूयात, कारण की दोन तीन दिवस खूपच घाई गडबडीचे होते आणि लक्षातच राहत नव्हतं म्हणजे की चेंज करायचे आहे. म्हणजे सकाळी मी म्हणायचे की मनातल्या मनात की आता आपण बेडशीट चेंज करायचे आहे, आज बेडशीट धुवायला द्यायचे आहे, पण नंतर न कसं होतं काही कामाच्या गडबडीत मी पुन्हा ते विसरून जायचे. म्हणून मग म्हटलं चला आता जी बेडशीट आहे ना तर ती चेंज करून घेऊयात. तर मग आता इथे जे काही वरती सामान होतं ना एक्स्ट्राचं तर ते सगळं आतमध्ये ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर मग आता गादी जी आहे तर ती थोडीशी झटकून घेत आहे, कारण की कसं बेडशीट चेंज करताना असं रोजचं तर काही आपलं झटकून होत नाही, पण बेडशीट चेंज करताना तर मग वेळसुद्धा असतो, तर त्याच्यामुळे मग जी गादी आहे ना तर ती झटकून घेतली आणि त्याच्यानंतर मग ही जी दुसरी बेडशीट आहे ना तर मग ती त्याच्यावरती टाकली. कसं वस्तू जागच्या जागी व्यवस्थित ठेवल्या तर मग त्या पटकन सापडतातसुद्धा आणि आपलीसुद्धा घाई गडबड होत नाही. आणि अशी व्यवस्थित घराची क्लिनिंग वगैरे आपल्या असली ना तर मग काय होतं ना, घरामध्ये सुद्धा प्रसन्न वातावरण राहतं आणि छानसुद्धा वाटतं सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी केल्या तर. तर मग आता इथे बेडशीट वगैरे चेंज केल्यानंतर ना मग हा जो कॉम्प्युटरचा टेबल आहे तर त्याच्यावरती सुद्धा भरपूर पसारा जो आहे ना तर तो होतोच. म्हणजे आदल्या दिवशी जरी आवरून ठेवलं ना तरी दुसऱ्या दिवशी परत आहे तेवढ्या गोष्टीच म्हणजे वरती येतात. म्हणजे प्रत्येकाच्या हातातून एक एक नाव वस्तू जी आहे ना तर ती तिथे येतेच आणि कितीही आवरलं तरीसुद्धा ज्या त्या गोष्टी ज्या त्या जागेवर सापडतच नाहीत. म्हणून मग दररोज मी जे आहे ना तर ते सगळं व्यवस्थित असं क्लीन करून ठेवत असते. प्रत्येक वस्तूला तिची जागा दिली तर मग वस्तू जी आहे ना तर ती पटकन आपल्याला सापडते. तर आता या गोष्टी करताना थोडासा वेळ जो आहे ना तर तो आपला जात असतो, पण तरीसुद्धा रोजच्या रोज या जर गोष्टी केल्या ना तर मग आपली जी एकदम एक्स्ट्राची कामे असतात ना, जी की आपण महिन्यातून करायला घेतो किंवा दोन महिन्यातून करायला घेतो, तर त्या कामांचा लोड जो आहे ना तर तो या रोजच्या कामांमुळे कमी होतो. त्याच्यामुळे होता होईल तेवढं रोजच्या रोज जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं जे सामान वगैरे वरती एक्स्ट्राचं असेल ना ते आतमध्ये ठेवून द्यायचं.
तर आता इथे बेडरूमसुद्धा लगेचच मग मी झाडून घेत आहे, कारण की म्हटलं जर क्लिनिंग वगैरे करायला घेतली तर मग सगळी एकदमच करायची. म्हणजे पसारा वगैरे काढला ना की लगेचच मी झाडून वगैरे घेत असते, कारण की कसं धूळ वगैरे जर असेल तर ते पटकन झाडून घेतलं ना की मग निघून जाते, नाहीतर मग आपल्या पायाने ती धूळ जी आहे ना ती पूर्ण घरामध्ये राहते. त्याच्यामुळे मग फरशा वगैरे क्लीन करायच्या आधी सगळी जी घरं असतात ना तर ती मी क्लिनिंग करून घेत असते. तर ही दुसरी बेडरूम आहे आणि या बेडरूममध्ये आम्ही फारसं कोणीच म्हणजे येत नाही, पण तिथे ना एक्स्ट्राचं जे काही असतं ना तर ते सगळं त्याच्यावरतीच असतं. म्हणजे कितीही आवरलं तरीसुद्धा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या राहतातच. तर आता इथे मग सगळे कपडे वगैरे जे आहेत ना एक्स्ट्राचे तर ते मग मी घड्या वगैरे घालून ठेवत आहे. तर मोठ्या बॅगमध्येच मी या ज्या काही रजया वगैरे असतात ना, जे की आपण बाहेर फिरायला जाताना नेतो, सिंगल याच्या ज्या रजया वगैरे असतात ना अंगावरती पांघरायच्या, ट्रेनमध्ये जाताना त्या उपयोगी पडतात, तर आमच्याकडे त्या आहेत. तर मग एक एक जण म्हणजे आहेत आमच्या ओळखीचे, तर त्यांना ती बॅग लागत होती आणि त्या बॅगेमध्ये सगळं मी ठेवलेलं होतं. तर मग काल त्यांना ती बॅग दिलेली होती, तर त्याच्यामुळे मग ते सुद्धा एक्स्ट्राचं जे सगळं होतं ना ते वरतीच राहिलेलं होतं. म्हणून मग काय केलं, आता दुसरी जी बॅग आहे ना तर ती मी घेतली आणि त्याच्यामध्ये सगळं जे काही एक्स्ट्राचं वगैरे सामान होतं ना तर मग ते त्यामध्ये ठेवून दिलं. त्याच्यानंतर ना मग साड्यासुद्धा होत्या वरतीच राहिलेल्या काल धुण्यातल्या, तर त्या घड्या घालायच्या राहिलेल्या होत्या. आम्ही बाहेर गेल्यामुळे मग त्या वरतीच राहिल्या. वॉश वगैरे केल्यानंतर ना लक्षातच नाही राहिलं. मग म्हटलं चला आता वेळ आहे तर करून घेऊयात. आणि प्रत्येक गोष्ट आहे त्या जागेवर ठेवून दिली तर मग जेव्हा कधी आपल्याला लागेल त्यावेळेस त्या पटकन सापडतात. आणि जीविकाच्या बाहुल्यासुद्धा इथेच असतात खेळण्यातल्या, म्हणजे एक जो बॉक्स असतो ना मोठा तो तो मी तिच्या बाहुल्यांसाठीच केलेला आहे. म्हणजे जे काही तिची खेळणी वगैरे असतात ना तर ती मी सगळे त्या बॉक्समध्येच भरून ठेवते. म्हणजे सगळी खेळणी एका जागेवर तिला सापडतात आणि घरामध्ये सुद्धा पसारा होत नाही मग. तर मग आता इथे जोपर्यंत ती मोठी बॅग येते तोपर्यंत मग सगळं मी या छोट्या बॅगमध्ये भरून ठेवलं. आणि मग हा जो मोठा बॅनर असतो बघा आपला, तर तो बा ज्वारी किंवा बाजरी गहू असं वाळवण्यासाठी येत ना उपयोगाला पडतो. तर आता ज्वारी वगैरे वाळवून घेतली होती आम्ही, तर मग तो बॅनरसुद्धा घडी घालून ठेवून दिला. तर आता मागच्या रूममध्ये मी तो नेऊन ठेवणार आहे. म्हणजे जेव्हा कधी गहू बाजरी वगैरे काही वाळवणाचं असेल तर मग ते त्याच्यावरती वाळत घालता येतं, नाहीतर मग ते बॅनर खूप महाग असतात, असे पटकन सहजासहजी मिळतसुद्धा नाहीत आणि घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा खूप महाग भेटतात. त्याच्यामुळे मग ते आता मी व्यवस्थित असं आम्ही मागच्या रूममध्ये जे आहे ना तर ते ठेवून देणार आहोत. तर मग आता इथे बेडरूम वगैरे क्लीन करून झाले होते, किचनसुद्धा व्यवस्थित झाडून मला घ्यायचा होता. तर मग आधी हॉल जो आहे तर तो क्लिनिंग करून घेतला. तर हॉलमधलं सगळं डस्टिंग वगैरे केलेलं होतं. तर मग किचनमध्ये या बॉक्सवरती आहेत ना थोडासा पसारा दिसत होता, फ्रूट्स वगैरे होते एक्स्ट्राचे आणि जे काही वरती असेल ते सगळं मी आतमध्ये ठेवून देते. डबे वगैरे कसं स्वयंपाक वगैरे करताना आपल्याकडून वरती राहतात, तर मग स्वयंपाक वगैरे आवरला ना की लगेच मी आतमध्ये ठेवून देते. म्हणजे कसं वरती पसारासुद्धा राहत नाही आणि दिसतानासुद्धा ते छान दिसतं. तर आता इथे जे काही भाजीचं वगैरे सामान होतं तर ते सगळं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्याच्यानंतर मग जे काही फ्रूट्स वगैरे होते तर ते सगळे मी असे वरतीच ठेवते, जेणेकरून मग कसं मुलांना खायला वगैरे बरं पडतं. नाहीतर मग जर आपण ते असं इथे तिथे कोपऱ्यात वगैरे ठेवून दिलं ना तर एक तर ते पटकन खराब होतात, नाहीतर मग ते लक्षातच राहत नाही की फ्रूट्स वगैरे आणलेले आहेत आणि ते खायचेसुद्धा आहेत. तर मग असं वरती ठेवलं ना तर मग ते पटकन समजतं की हा आता इथे फ्रूट्स आहेत किंवा घरामध्ये कोणते कोणते फ्रूट्स अवेलेबल आहेत तर ते सुद्धा समजतं. तर त्याच्यामुळे नेहमी फ्रूट वगैरे कधी काही आणलं ना तरी पण ते मी वरतीच ठेवते, म्हणजे ते लक्षात राहतं की हे जे फ्रूट आहेत तर ते खायचे आहेत आणि मुलांसुद्धा पटकन मग घेतात हाताने जर वरती असं ठेवलेले असतील तर. तर मग आता इथे ते काम आवरलं माझं. त्याच्यानंतर मग लगेच भांडी जी आहे तर ती क्लीन करायला घेतली, कारण की नाश्ता वगैरे आमचा झालेला होता. म्हणून मग म्हटलं की आधी भांडी वगैरे क्लीन करून घेऊयात आणि मग फक्त आता भाकरी ज्या आहेत तर त्या करायच्या राहिलेल्या होत्या. तर मग जीविकाच्या आजोबा अजून काही आलेले नव्हते दूध घालून, तर मग म्हटलं ते येईपर्यंत भांडी तरी माझी क्लीन करून होतीलच, मग आल्यावरती गरमागरम भाकरी जी आहे तर ती करता येईल. तर आता इथे भाजीसुद्धा माझी तयार झालेली होती. तर मग एका छोट्या भांड्यामध्ये भाजी अशी काढून ठेवते मी व्यवस्थित, जेणेकरून ओट्यावरती पसारा होत नाही आणि भांडीसुद्धा आपली पटकन क्लीन करून होतात. आणि मग दुपारी जास्त भांडी जी आहेत ना तर ती मला घासायला राहत नाहीत, कारण की सकाळीच मी जी काही भांडी वगैरे असतात ना तर ती क्लीन करून घेते. त्याच्यामुळे दुपारी फक्त जेवणाची जी काही आमची ताटं वगैरे असतात ना तर मग तेवढीच मला क्लीन करावी लागतात. तर मग आता इथे किचनमधलं सगळं काम आवरलं. त्याच्यानंतर मला एक शॉर्ट व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड करायचा होता, तर ते सुद्धा काम मी करून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर ना मग बेडरूममध्ये जे काही माझं ज्वेलरीचं वगैरे कलेक्शन आहे किंवा जीविकाचे जे काही बॅग्स वगैरे आहेत तर त्या सगळ्या मी वरती काढलेल्या होत्या. आणि जे लाँग मंगळसूत्र वगैरे असतात ना आपल्याकडे तर ते सुद्धा मी सगळे वरती काढलेले होते, कारण की मध्ये ना भरपूर कार्यक्रम होते. तर त्याच्यामुळे काय झालं ना की गळ्यातलं वगैरे काढल्यानंतर ते वरतीच माझ्याकडून ठेवलं जात होतं. तर मग म्हटलं चला आता वेळ आहे तर पटकन वस्तू ज्या आहेत ना तर त्या जागच्या जागी ठेवाव्यात. म्हणजे माझं कसं असतं की मी जरी असं कधीतरी म्हणजे आपण बाहेर गेलो तर चुकून कधी काय होतं ना आल्यानंतर ना आपण ते इकडे तिकडे ठेवतो, पण मी ते एका बॉक्समध्येच म्हणजे असं ठेवत असते. पण काय होतं ना प्रत्येक गोष्टीची जागा असते की इथे ज्वेलरी ठेवायची आहे, तिथे बॅग्स ठेवायच्या आहेत किंवा आपले मेकअपचे प्रोडक्ट आहेत तर ते वेगळे ठेवायचे आहेत, बँगल्स वेगळ्या ठेवायच्या आहेत किंवा जे काही हेअर बन्स वगैरे असतात रेडीमेड मिळाले घेतलेले आपण तर ते सुद्धा मी सेपरेट असं ठेवत असते. पण काय होतं ना कधी कधी घाईगडीत इकडं तिकडं होऊन जातं. पण मी जरी घाईगडबडीत जरी इकडं तिकडं झालं तरीसुद्धा दोन तीन दिवसांनी का होईना मी सगळं बाहेर काढते आणि पुन्हा व्यवस्थित सगळं जे आहे ना तर ते ठेवून देते. म्हणजे त्यांच्या जागा ज्या आहेत तर त्या मी चेंज करते. म्हणजे कधी ज्वेलरीवरती ठेवते किंवा कधी खाली ठेवते, कधी खालच्या कप्प्यात जे काही मेकअपचे प्रोडक्ट असतात तर ते ठेवते, कधी वरती ज्वेलरी ठेवते. म्हणजे असं सतत मी चेंज करत राहते, जेणेकरून आपल्यालासुद्धा ते पाहताना छान वाटलं पाहिजे आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न झालं पाहिजे गोष्टी बाहेर काढताना.
आणि एक छानसुद्धा वाटतं असे थोडेसे बदल केले ना तर मग बरंसुद्धा वाटतं. तर मग आता इथे मी काय केलं, जे काही आपले इयरिंग्स वगैरे असतात तर मग ते सगळे एका बॉक्समध्ये भरून ठेवले. त्याच्यानंतरनं लहान मुलांना आता कसं बघा स्कूलमध्ये फंक्शन वगैरे असतात तर त्यावेळेससुद्धा मुलींना तर भरपूर ज्वेलरी लागतात, मुलांपेक्षा तर मुलींचं खरंच खूप हे असतं ॲन्युअल डेला, हे गळ्यातलं हवं आहे, ते कानातलं हवं आहे. तर मग जीविकाला आम्ही असं भरपूर असं काही ना काही घेऊनच ठेवत असतो. आणि तिच्या आजी आजोबा जरी फिरायला गेले ना तरी सुद्धा तिच्यासाठी ना येताना काही ना काहीतरी घेऊन येतच असतात. त्याच्यामुळे तिच्याकडे भरपूर अशी ज्वेलरी जी आहे ना तर ती होते. तर मग ते ज्वेलरीचे सुद्धा दोन तीन बॉक्सेस जे आहेत ना तर ते झालेले होते, तर ते सुद्धा मी एका बॉक्समध्ये भरून ठेवलं आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या. तर मग ते दिसताना सुद्धा कबर्डमध्ये खरंच छान वाटतं. नाहीतर मग आपण कबर्ड ओपन केलं आणि सगळाच पसारा पसारा झाला ना तर ते मग आपलीसुद्धा चिडचिड होते आणि मग गोष्टीसुद्धा पटकन सापडत नाहीत. कुठे जर बाहेर जायचं म्हटलं तर खूपच घाई गडबड होते. त्याच्यामुळे मग मी काय करते, जरी मी कुठे बाहेर गेले, वस्तू इकडे तिकडे जरी झाल्या तरीसुद्धा ज्या दिवशी मला वेळ आहे ना त्या दिवशी मी या सगळ्या गोष्टी बाहेर काढते आणि पुन्हा आहे तशा ज्या आहेत ना तर ते ठेवून देत असते. थोडेसे बदल इकडे तिकडे करते, पण पुन्हा सगळं मी ऑर्गनाईज करून ठेवत असते. कारण की कबड जेव्हा मी ओपन करते ना आणि मला जर वस्तू अशा वरखाली झालेल्या दिसल्या ना तर मग ते मलाच राहवत नाही, असं वाटतं की कधी मी ते क्लिनिंग करून घेते. तर मग आता म्हटलं चला आज वेळ होता माझ्याकडे आणि दुपारचं कामसुद्धा काहीच नव्हतं, म्हणून मग म्हटलं चला आता हे जे ज्वेलरीचं वगैरे सगळं जे कबर्डमधलं आहे ना तर तो सगळा पसारा मी बाहेर काढला आणि पुन्हा आहे तसा सगळा सेट करून ठेवला. कारण की कसं जर एखादी गोष्ट खराब वगैरे झालेली असेल तर ती आपल्याला कळतेसुद्धा, किंवा औषधं वगैरे एक्सपायर झाली असतील किंवा मेकअपचे प्रोडक्ट जर एक्सपायर वगैरे झालेले असतील किंवा आपल्याकडे काय अवेलेबल आहे, काय कोणत्या क्रीम संपलेल्या आहेत किंवा काय नवीन आपल्याला खरेदी करायचे तर ते समजतं. तर अशा गोष्टींमुळे मग असं अधूनमधून का होईना सगळं जे आहे ना तर ते मी बाहेर क्लिनिंग करण्यासाठी काढत असते. तर मग आता काय केलं मी, सगळे ज्वेलरीचे जे आहेत ना तर तो एक बॉक्स तयार केला. त्याच्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये जे काही जीविकाचं सॉक्स वगैरे असतात किंवा स्कूलचे हे हे बेल्ट असतात, I card असतं, सगळं मी असं एका बॉक्समध्ये जे आहे ना तर ते भरून ठेवत असते. पेन्सिल, इरेजर सगळं मी एका बॉक्समध्ये भरलं, जेणेकरून मग ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस फक्त तोच बॉक्स जो आहे ना तर तो घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मिळतील. त्याच्यानंतर ना मग इयरिंग्स एका बॅगमध्ये भरलेल्या होत्या आणि मग शेवटी मग म्हटलं चला आता हे जे बॅग्स आहेत तिच्याकडे तर मग त्या सगळ्या एका याच्यामध्ये ना असं ठेवाव्यात मोठ्या बॉक्समध्ये. तर ही जी बॅग आहे ना बघा पर्स तिची, तर ती मी महाबळेश्वरवरून तिला आणलेली होती आणि याच्यामध्ये बघा तिचे क्लिप्स वगैरे सुद्धा तुम्हाला सापडतील. म्हणजे प्रत्येक बॅगमध्ये काही ना काहीतरी तिने ठेवलेलंच असतं आणि खूप कमी किमतीत मला तिथे भेटलेली होती महाबळेश्वरला, तर त्याच्यामुळे मग तिच्यासाठी मी आणलेली होती. आणि तिला खरंच बॅग्स खूप आवडतात, पर्स असो किंवा काही असो, ती कुठेही गेली ना तरी एखादी गोष्ट जी आहे ना तर ती घेतेच. तर ही दुसरीवाली जी पर्स आहे ना बघा तर तिने ती डीमार्टमधून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा बघा तिची हेअर क्लिप्स आहेत. म्हणजे प्रत्येक बॅगमध्ये एक गोष्ट जी आहे ना तर तिची सापडेलच. त्यानंतर ना मग ही तिसरी जी बॅग आहे ना तर ती आम्ही आता आमच्या गावचा उरूस होता तर त्यावेळेस मी तिथे घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा तिचे क्लिप्स जे आहेत ना तर ते मला सापडलेले होते. आणि खूप छान पर्स आहे ही, म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही पर्स जी आहे ना तर ती यूज करू शकतं. तर मग आता ही सुद्धा बघा मी इथे यामध्येच ठेवून देणार आहे. आणि खरंच खूप छान होती ही पर्स, अगदी कमी किमतीत आम्हाला मिळालेली होती, पण छान होती आणि तिचा कलरसुद्धा छान होता आणि असा कलर तिच्याकडे नव्हताच, तर मग ही सुद्धा आम्ही घेतलेली होती तिथेच. आणि मग ज्या काही माझ्या छोट्याशा अशा पर्स वगैरे असतात ना, जे की आपण कुठे डीमार्ट डीमार्टला वगैरे जाताना बरोबर नेतो, तर मग त्यासुद्धा मी ठेवून दिल्या. आणि ही पॉपेटची पर्स आहे बघा तिची, म्हणजे लहान मुलींना तर खूप आवडतात खेळायला पॉपेट, तर मग त्याचीच पर्स होती ही. तर ही सुद्धा आम्ही मला वाटते नारायणपूरला वगैरे गेलेलो होतो ना तर त्यावेळेस तिथे तिला सापडली होती, सापडली म्हणजे तिला दिसलेली होती. तर मग शोधून शोधून तिने ती पर्स पाहिली आणि मग आम्हाला म्हटली की नाही हीच घ्यायची आहे, मग ती घेतली. त्याच्यानंतर मग हा छोटासा बटवा आहे तर तो सुद्धा खूप छान आहे. तर मग असं पूर्ण बघा बॅग ज्या आहेत ना ते मी एका बॉक्समध्ये भरून ठेवल्या आणि मग सगळं सेट केलं. फायनली मग सगळ्यात शेवटी जे आहेत ना तर ते बँगल्सवरती जी क्लिनिंगचं माझं काम होतं ना तर ते थांबणार होतं. तर मग आता इथे भरपूर अशा बँगल्स माझ्याकडे आहेत, पण सगळ्या थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आहेत. म्हणजे आमच्या इथे लग्न समारंभ वगैरे असले ना तर भरपूर अशा बांगड्यांच्या व्हरायटी ज्या आहेत ना तर त्या पाहायला मिळतात. पण जीविकाना माझ्या काहीच बँगल्स ती ठेवत नाही, म्हणजे खेळायला लागली ना तर ती बॅ बँगल्स घेऊनच शक्यतो खेळते आणि मग कसं होतं त्या फुटतात किंवा तुटतात, त्याच्यामुळे मी शक्यतो म्हणजे असं कुठे गेले ना जास्त मी घेतच नाही बँगल्स आणि कसं माझ्याकडून त्या वापरूनसुद्धा होत नाहीत, त्याच्यामुळे मग मी इतक्या सहसा ज्या आहेत ना तर त्या घेतच नाही. पण जेवढ्या आहेत तेवढ्या तरी व्यवस्थित राहाव्यात म्हणून मग मी हे जे मीशोवरून आहे ना हे बँगल्स ठेवायचं, तर तो बॉक्स मी ऑर्डर केलेला होता आणि खरंच छान आहे, म्हणजे कमी किमतीत मिळालेला सुद्धा होता आणि त्याच्यामध्ये ना सगळ्या बँगल ज्या आहेत ना तर त्या अगदी व्यवस्थित बसतात. तर मग आता इथे सगळ्या बँगल ज्या आहेत ना तर त्या मी अशा व्यवस्थित जोड्या त्यांच्या ज्या आहेत ना तर त्या लावून घेतल्या, सगळ्या व्यवस्थित अशा सेट केल्या. आणि मग बॉक्स जो आहे ना तर तो मग व्यवस्थित असा लावून ठेवला. आणि खरंच अशा जे ज्वेलरी ऑर्गनायझर्स असतात ना तर खरंच त्यांचा खरंच खूप फायदा होतो आपल्याला. तर फायनली माझं सगळं सेट करून झालेलं होतं आणि प्रत्येक वस्तू व्यवस्थित असं जागच्या जागेवरती ठेवली की मग त्या पटकन सापडतातसुद्धा आणि आपल्यालासुद्धा ते पाहताना छान वाटतं. तर मग आता सगळं झालेलं होतं. तर मग इथे ना दुपारी जेवणामध्ये मग बटाट्याची थोडीशी रस्साभाजी केलेली होती, कारण की रस्साभाजीशिवाय आमच्या इथे जेवण जे आहे ना तर ते कोणीच करत नाही, कारण की सगळ्यांनाच रस्साभाजी जेवताना जी आहे ना तर ती कंपल्सरी लागते.
तर मग आता आम्ही आज दोघीच होतो दुपारी जेवणासाठी, म्हणून मग इथे थोडीशी रस्सा भाजी जी आहे ना तर ती मी केलेली होती आणि सगळी कामं आवरली. तर मग आता झालेला होता जेवणाचा टायमिंग. तर मग म्हटलं चला आता आधी जेवण करून घेऊयात आणि मग जी काही भांडी वगैरे राहिलेली आहेत जेवणानंतरची तर मग ती क्लीन करून घेता येतील. तर अशा पद्धतीने बघा माझी दुपार जी आहे ना तर ती अशी कामातच जाते. मग जीविका स्कूलवरून आली की तिला घेऊन पुन्हा क्लासला जावं लागतं. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.